काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आणि या दरम्यान कारच्या काचा फुटल्याची माहिती समोर आली आहे. आज बुधवारी 31 जानेवारी 2024 त्यांच्या गाडीवर हा हल्ला झाला. या घटनेत वाहनांच्या काचा फोडण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दगडफेकीनंतर कोणाला दुखापत झाली आहे का, सध्या याबाबत कोणतीही माहिती मिळालेली नाही. नमस्कार, मी सायली, प्रज्ञान या चॅनलवर आपलं स्वागत आहे. TV9 Bangla या वृत्तवाहिनीवरील बातमीनुसार पश्चिम बंगालमधील मालदा येथे राहुल गांधींच्या ताफ्याला लक्ष्य करण्यात आले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही अराजकतावादी घटकांनी हा हल्ला केला आणि या अराजकतावादी घटकांचा सत्ताधारी पक्षाशी संबंध असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र याबाबत अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. बिहारमधील कटिहार येथून निघून राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली न्याय यात्रा आज बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास मालदा मार्गे पश्चिम बंगालमध्ये दाखल झाली. शहराच्या मुख्य रस्त्यावरून हळूहळू जात असलेल्या स्पोर्ट युटिलिटी व्हेईकलच्या छतावर काँग्रेसचे माजी अध्यक्ष बसलेले दिसले. 14 जानेवारी 2024 रोजी मणिपूर येथून राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारत जोडो न्याय यात्रा सुरू झाली. यात्रेदरम्यान 67 दिवसात 6713 किलोमीटरचे अंतर पार केले, जे 15 राज्यातील 110 जिल्ह्यातून 20 मार्चला मुंबईत संपेल. 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी हा प्रवास काँग्रेस पक्षासाठी मास्टर स्ट्रोक मानला जात आहे. मात्र याचा संघाला किती फायदा होईल हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. आपणास नवीन अपडेट देण्यासाठी प्रज्ञान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.